भटक्या जाती जमातीचा, भटक्या विमुक्त जाती जमातीचा, हम सब
धर्मगुरूंना विनंती करतो की आपले विचार या ठिकाणी मांडावेत, समाजाला प्रबोधन करावं आणि आपल्या या वाणीतून आशीर्वाद द्यावा आणि हे समाजाचं, साहेबराव, एक मिनिट. समाजाची उन्नती व्हावी असा आशीर्वाद द्यावा. समाजाच्या दुःखामध्ये सर्व समाज बांधव एकत्र येऊन आपले प्रश्न कसे सुटतील असं त्यांना बळ द्यावं, असं मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी समाजाला प्रबोधन करावं. किशोरजी महाराज.
सकरादेवी देवस्थान आशीर्वाद द्या. इथं जे आलेले लोक आहेत, स्टेजवरती बसलेले सर, शिंदे सर, ताई, सुलताभाऊ सरपंच, आलेले सगळे पाहुणे मंडळी आणि आज पाचवी माळ आहे. आपण सगळेच लोक एका जाती धर्माचे असून आपल्या शरीरामध्ये हे एकच रक्त आहे. पण मला बरेच दिवसापासून काही गोष्टी आढळतात आणि मी विचार करतो की आपला समाज दिवसा काही बोलतो आणि रात्री दुसऱ्याला काही हात देऊन त्या ठिकाणी विकतो. म्हणून समाज एक खट्टी होत नाही, समाजाचा कोणी नेता होत नाही. समाजाचे लोक एक दुसऱ्याला बोलतात. बरेचसे मी देशात विदेशात जाऊन 200 कंट्री फिरून आलो, मला माहिती आहे. धन्यवाद. पण मला ह्या समाजाबद्दल काही गोष्टी रात्रंदिवस डोक्यामध्ये येत असतात की माझा समाज कुठंतरी इगोनं भरलेला आहे. समाजात इगो खूप आहे. मी कसा, माझी प्रॉपर्टी कशी, माझं मन कसं, माझं शरीर कसं, ह्या गोष्टीवर ते त्याचे विचार होऊन तो कुठंतरी पांगत गेलेला आहे. आपल्या आपल्या समाजामध्ये खूप झगडे, खूप दुश्मनी, खूप चुगलखोऱ्या आणि खूप म्हणजे असे काही डोमेस्टिक प्रॉब्लेम आहे, त्याला आपण दूर नाही करू शकत. आपल्या समाजाला यूज करून बरेचसे नेते,
बरोबर साहेब.
बरेचसे म्हणजे बिझनेसमॅन मोठे झाले आणि आपण जे आपल्या समाजाला आश्वासन देतो ना की मी अर्ध्या रात्री उठून तुम्हाला मदत करेन, ते आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलं. काही कोणी कोणाला मदत करत नाही. बसलेले लय कमी लोक इथं. मी सगळ्या मुलांना, मुलींना आणि जे काही काम करण्याची शक्ती त्यांच्यात असेल त्यांना हेच सांगेल की तुम्ही समाजाला साथ द्या. दिवस रात्र स्वतःची मेहनत करून तुम्ही पैसा कमवा.
पैसा कमवून तुम्ही एवढे सक्षम व्हा की तुमच्या परिवाराला तुम्ही सगळी सुखसुविधा देऊ शकता आणि मग नंतर तुम्ही धर्म कार्य करा, पूजापाठ करा, समाजाला मदत करा. पण ज्या ठिकाणी तुमच्यापाशी जरी पैसा नसेल तर तुम्हाला ना कोणी भीकही देणार, ना कोणी नमस्कार करणार, ना कोणी जवळ बसवणार. तुम्ही एवढी मेहनत करा, खूप पैसा कमवा आणि खूप पैसा कमवून त्या पैशाचा असा उपयोग घ्या की तुम्हाला स्वतःच्या ज्या खुशी असतील, ज्या काही तुमच्या इच्छा असतील, त्या पूर्ण झाल्या पाहिजे. त्याच्यातून तुम्ही दरवर्षी जे काही कमवसाल त्याच्यातून 20%, 25% डोनेट करा, रिलिजियस टॅक्स पे करा. आपल्या समाजाला चहा पाणी किंवा कुठले काही कपडे लत्ते किंवा कोण्या दवाखान्यात किंवा कोणी लग्नाला मदत करू शकेल. जिथपर्यंत तुम्ही असे सक्षम होत नाही तिथपर्यंत तुम्हाला जीवन जगण्यात काहीच अर्थ नाही. शिंदे साहेब, त्यांची माझी ओळख आजच झाली. तुमचं पण इथं वाकोद गावामध्ये माताराणीच्या चरणामध्ये स्वागत आहे. ताईची पण आजच ओळख झाली. स्टेजवरती सुरता भाऊ, मुन्नालाल भाऊ, आमचे नंदू भाऊ, सुनील, सुरेश, हे सगळे काही ईश्वर, किशोर भाऊ, आम्ही एक दुसऱ्याला लहानपणापासून ओळखतो. मी पण म्हणजे रात्री 8 वाजायला भाकरी मागायला जात होतो गावामध्ये. परिस्थिती अशी होती की 200 रुपयाची प्रॉपर्टी नव्हती. त्या टायमापासून मी साखरा मातेच्या चरणामध्ये येऊन थोडीशी साखर घेऊन 2 दिवस पहिले आपले जसे कपडे असेल तसे घालत होतो आणि इथं सजून धजून येत होतो. मग त्याच्यानंतर आम्ही आमच्याला स्वतःला सांभाळलं. मग काही देशात विदेशात जाऊन टोटल आपली काही मायापुंजी जमा केली, प्रॉपर्टी जमा केली आणि मग त्याच्यातून काही असेल ते थोडंसं देणं चालू केलं. मी काही एवढा मोठा नाही, मला समाजाबद्दल खूप प्रेम आहे, पण मला राजनीतिक क्षेत्रामध्ये काही रुची नाही. किंवा मला कोणी निवडून द्यावं किंवा मला सरपंच बनवावं किंवा मला मोठं मानावं किंवा मी मोठा आहे, काही माझ्याकडे काही आहे असं मानून नाही. फक्त मला प्रेम द्या, मी तुमचा आहे, तुम्ही माझे आहे, हे समजून जरी मला चालले तर मी माझ्या स्वतःला समजेल की मी या धर्तीवरती जन्म घेऊन खूप मोठं म्हणजे काहीतरी नाव कमवलं आणि स्वतःला मी पवित्र मानलं. म्हणूनच शिंदे साहेब, तुम्ही पोलीस क्षेत्रामध्ये आहेत, बरेचसे नेते, अभिनेते, पोलीस अधिकारी, कितीतरी 13 कंट्रीच्या प्राईम मिनिस्टरला मी ॲडवाईस दिली, त्यांच्यासोबत 9-9, 10-10 वर्षे राहिलो, पण सगळा खेळ पैशाचाच बघितला. सगळा खेळ ह्या माणसाला जीवनामध्ये जो बी काही नेता असेल, पोलीस असेल, वकील असेल, राजनीतिक क्षेत्रातले लोक असतील, मी जवळून बघितले, कारण ज्योतिषी पंडित आहे, त्यांच्यामध्ये 80% लालच आहे. मग ते बाईचे असेल, धनदुब्याचे असेल, कपड्यालत्याचे असेल, सोन्या चांदीचे असेल, मला पण आहे, मी पण त्याच्यातलाच आहे. पण मला असं वाटतं की मी जे कमवलं, माझे लेकरं बाळ, माझे घरचे लोक, आपला समाज सुखी तेव्हा राहील जेव्हा काही मी कमवलेल्या वस्तूतून 20% मी काहीतरी डोनेट करेल, तेव्हा मला शांती मिळेल, आरामानं मला झोप लागेल. म्हणूनच मी सगळ्याला सांगतो की हे मोठे मोठे आंदोलन करतात, हे काही आरक्षण मागतात, कशाला भेटतं ते? काही नाही भेटत. समाज जिथपर्यंत तुम्ही रेल्वेच्या डब्यासारखे किंवा एकामागं एक गळ्यातल्या माळीसारखे किंवा मण्यासारखे तुम्ही लढत नाही, भिडत नाही, तिथपर्यंत तुम्हाला काहीच भेटत नाही. म्हणूनच तुम्ही स्वतःला स्वतः समजा, स्वतः माणूस आहे हे तुम्ही स्वतःला जिथपर्यंत समजत नाही तिथपर्यंत तुमचा ह्या धर्तीवर जन्म घेऊन काही फायदा नाही. तुम्ही दारू पितात, व्यसन करतात, काही काही विचित्र कामं करतात आणि तुम्ही मानव आहे का राक्षस आहे? समाजामध्ये मला वाटतं तरी 60% लोक दारू पिऊन आपली स्वतःची शरीर गमवतात, पैसा गमवतात, दिवस होतात, तलाक होतात. म्हणजे इतक्या साऱ्या बायका या माणसामुळे परेशान आहे ना की एक एक बाई सकाळपासून संध्याकाळ काम करते आणि त्याच्यातले अर्धे पैसे त्या नवऱ्याला देते दारू पिण्यासाठी. की ती कशासाठी? गळ्यातल्या एक मंगळसूत्रासाठी आणि तिच्या माथ्याच्या सिंदूरसाठी, इज्जतीसाठी ती जीवन जगते. आणि तो माणूस इतका गधडा वेडा राक्षस दारू पिऊन तिला शिव्यागाळा करतो. हे आपल्या समाजामध्ये ही रीत आहे. गोसावी समाज, जोशी समाज, भराडी, नाथ जोगी अशा आपल्या एवढे बुद्धिवान लोक आहे ना की ते चांगल्या चांगल्या कौरापासून मठ्यापासून पैसे काढतात आणि ते घरी येऊन असे विचित्र कामामध्ये गमवतात ना की ते पाहिले तरी आपल्याला आपलीच शरम वाटते. म्हणून म्हणतो शिंदे साहेब, तुम्ही पोलीस क्षेत्रामध्ये असेल, मला नाही माहिती तुम्ही काय मदत केली असेल कोणाला, पण मला तरी असं वाटतं की याच्यानंतर तुम्ही आता समजा काहीतरी इथं आले या वाकोद गावामध्ये, तुम्ही आमच्याशी टचमध्ये राहा. आम्ही तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करू, तुमची कमी पुरी करू, तुम्ही आमची कमी पुरी करा. कारण जिथपर्यंत राम भगवान आणि केवटचं जे तिथलं जे झालेलं म्हणजे बुवा त्यांचं एक पवित्र मिलन की त्या केवटने सांगितलं की भगवान आप भी एक केवट हो, मैं भी एक केवट हूँ. मैंने जिस समय आपको जब इस पार उतारा है, जब मेरे ऊपर दुख आएगा भगवान, मुझे भी आप उस पार उतार देना. अशी केवट आणि त्या राम भगवानची कथा, रामायणाची कथा, महाभारताची कथा आपल्या शेजारी आजूबाजूनच भटकत असते. आपल्यामध्येच आपण अर्जुन धुंडावं, आपल्यामध्येच आपण एक म्हणजे कर्ण धुंडावं, आपल्यामध्येच आपण एक बिभीषण आपल्यामध्येच आपण एक रावण धुंडावं आणि कोण कोण चांगलं केलेले त्याच्या मागे जाऊन आपली स्वतःची यात्रा पुरी करावं, हीच माझी इच्छा आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. आणि समाजाने माझी या दोन गोष्टी ऐकल्या, मुठ्ठीभर लोकांनी मला बरेचसे आम्ही समाजासाठी केलेले होतं. रात्रंदिवस काम करून आम्ही इतक्या साऱ्या गाड्या घोड्या खट्ट्या करतो, फक्त दोनच गाड्या भरतात, सहा सहा गाड्या, आठ आठ गाड्या कॅन्सल झालेल्या आमच्या. स्वतः भाऊ इथे आहेत. समाज काहीही कुठेही येत नाही.